नमस्कार. घोड्यावरून बैलगाडीतून विद्यार्थ्यांची दिंडी. गोंडजेवली तांडा शाळेच्या नवशैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस विविध उपक्रमांमुळे ठरला खास. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील गोंडजेवली तांडा या सीमावर्ती गावात शिक्षणाचा सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पारंपरिक मिरवणूक, एक पेड माँ के नाम उपक्रम, औक्षण, गुलाब पुष्प व आत्मीयतेनं विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. चला पाहूयात मिलिंद वाघमारे यांनी घेतलेला हा विशेष ग्राउंड रिपोर्ट. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या प्रेरणेतून गटशिक्षणाधिकारी अनिल कुमार महामुने आणि शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड यांच्या मार्गदर्शनात गोंडजेवली तांडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात एक आगळावेगळा उत्सव म्हणून केली. मुख्याध्यापक उत्तम वाबळे, सहशिक्षक दिलीप वाघमारे आणि त्यांच्या संपूर्ण शिक्षकवृंदांनी पारंपरिक हलगीवादन, घोड्यावरून मिरवणूक, बैलगाडीची सजवलेली दिंडी आणि फुलांची सजावट यांच्याद्वारे विद्यार्थ्यांचे स्वागत केले. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या आईच्या नावे एक झाड भेट देण्यात आलं. यामागे आईप्रती कृतज्ञता, निसर्गप्रेम आणि सामाजिक भान निर्माण करणं हे उद्दिष्ट होतं. शाळेच्या रंगवलेल्या दरवाजापाशी माझी शाळेतील पहिलं पाऊल म्हणून विद्यार्थ्यांनी हाताचे ठसे उमटवले. प्रत्येक चिमुकल्याला गुलाब पुष्प व पाठ्यपुस्तक देण्यात आले. चेहऱ्यावर हसू, डोळ्यात कुतूहल हा क्षण खरंच अविस्मरणीय ठरला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून माजी पोलीस उपनिरीक्षक सुभाष राठोड, केंद्रप्रमुख सत्यनारायण कौड, वरिष्ठ मुख्याध्यापक प्रमोद रत्नाळीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत आरडकर, सरपंच सुधाकर जाधव, पोलीस पाटील उदय राठोड, शिक्षणप्रेमी रेखोबा जाधव, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमास बैलगाडी धनराज जाधव यांच्याकडून उपलब्ध झाली. घोडा उत्तम महाराज यांनी दिला, तर हलगी वादनासाठी राजू जाधव, मधुकर जाधव, मुन्ना राठोड यांचे विशेष सहकार्य लाभले. या शाळेच्या पहिल्या दिवसांनी शिक्षणाचा खरा अर्थ समजतो. जिथे उत्सवात शिक्षण रुजतं तिथे माणूस पण फुलतं आणि जिथे पालक, ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी एकत्र येऊन नवचैतन्य निर्माण करतात. गोंडजेवली तांड्यात शिक्षणाचा हा अनुभव महाराष्ट्रासाठी एक आदर्श ठरत आहे. मिलिंद वाघमारेसह गोविंद अंभोरे, माइंडलाइट मीडिया.